नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलार चुला योजना, महिलांना मिळणार मोफत सोलार चुला, अर्ज करणे सुरू. तर हा अर्ज कशा प्रकारे करायचा आपण बघूया. घरच्या स्वयंपाकासाठी सौर चुला घेण्याची इच्छा आहे का? भारतीय ऑइलच्या सूर्यनूतन सौर चूल योजनेअंतर्गत अर्ज कसा करावा, पात्रता, फायदे आणि अधिक माहिती मिळवा. भारतातील ग्रामीण आणि निमशहरी भागातील महिलांसाठी भारतीय ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने सूर्यनूतन ही इंडोर सौर चूल प्रणाली विकसित केली आहे. ही प्रणाली सूर्याच्या ऊर्जेचा वापर करून घरच्या स्वयंपाकासाठी स्वच्छ आणि पर्यावरणपूरक ऊर्जा प्रदान करते. या लेखात आपण या योजनेची माहिती, अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि फायदे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. सूर्यनूतन ही भारतीय ऑइलच्या संशोधन आणि विकास विभागाने विकसित केलेली इंडोर सौर चूल प्रणाली आहे. ही प्रणाली घराच्या छतावर बसवलेल्या सौर पॅनलद्वारे ऊर्जा संकलित करते आणि ती उष्णतेमध्ये रूपांतरित करून स्वयंपाकासाठी वापरते. या प्रणालीमध्ये थर्मल स्टोरेज तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, ज्यामुळे सूर्य न दिसता दिसत असतानाही स्वयंपाक करता येतो. ही प्रणाली सिंगल आणि डबल बर्नर अशा दोन प्रकारांमध्ये उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी भारतीय ऑनलाईनच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. या ठिकाणी ही वेबसाईट आहे H T T P S slash I O C L dot C O M slash pages slash solar co care. अर्ज फॉर्म भरा. वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या अर्ज फॉर्ममध्ये खालील माहिती भरा. तुमचं नाव टाकायचं आहे, तुमची ईमेल I D टाकायची आहे, राज्य, जिल्हा, कुटुंबातील सदस्य संख्या, वर्षभरात वापरलेले एल पी जी सिलेंडर, सौर पॅनल क्षमता, बर्नर प्रकार, अर्जदाराचे प्रश्न, आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आहे आपल्याला याच्यासाठी. त्याच्यानंतर ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर कोणतेही ओळखपत्र चालेल. पत्ता पुरावा, रेशन कार्ड, वीज बिल किंवा इतर कोणतेही पत्ता पुराव्याचे कागदपत्र चालेल. बँक तपशील काय असेल तर बँक पासबुकची स्कॅन केलेली प्रत असायला पाहिजे. सर्व माहिती आणि कागदपत्रे भरल्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तो भारतीय ऑनलाईनच्या संबंधित विभागाकडे पाठवला जाईल. पात्रता निकष काय असेल तर नागरिकत्व, अर्जदार भारतीय नागरिक असावा. राज्य, जिल्हा, अर्जदार ग्रामीण किंवा निमशहरी भागात राहणार असावा. आर्थिक स्थिती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना प्राधान्य. कागदपत्रे, आधार कार्ड, पत्ता पुरावा, बँक तपशील यांसारखी आवश्यक कागदपत्रे असावीत.
किंमत आणि उपलब्धता. सूर्यनूतन सौर चूल प्रणालीची किंमत बारा हजार ते तेवीस हजार दरम्यान आहे. ही किंमत बाजारात उपलब्ध इतर सौर चूल प्रणालींपेक्षा कमी आहे. भारतीय ऑइलच्या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करून संबंधित विभागाकडून तपासणी आणि मान्यता मिळाल्यानंतर ही प्रणाली घरपोच मिळू शकते. याचे फायदे बघा. स्वच्छ ऊर्जा, सौर ऊर्जेचा वापर करून स्वयंपाक करणे, ज्यामुळे प्रदूषण कमी होते. आरोग्यदायक काय आहे तर धूर आणि इतर हानिकारक सं घटकांशिवाय स्वयंपाक, ज्यामुळे आरोग्य सुधारते. नंबर तीन आहे आर्थिक बचत कशी होते तर एल पी जी सिलेंडरच्या खर्चात बचत, ज्यामुळे आर्थिक फायदा होतो. त्याच्यानंतर सतत वापर, सौर पॅनलद्वारे ऊर्जा संकलन करून सूर्य न दिस दिसत असतानाही स्वयंपाक करता येतो. दीर्घकालीन टिकाव काय आहे तर सौर पॅनल आणि थर्मल स्टोरेज प्रणालीमुळे दीर्घकालीन टिकाव आहे. पुढचा व्हिडिओ आपण काय बघणार आहे तर महिलांना पिठाची गिरणी मिळणार आहे मोफत, तर ती कशी भेटणार ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. सध्या तरी आपण इथंच थांबूया. आणि हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसतोय, चालू व्हिडिओच्या खाली INDIAN FAMOUS FARMER या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहील आणि तीही अगदी मोफत. तर आपण आत्ताच पाहिलं की सोलार चुला योजना महिलांना मिळणार मोफत, तर अर्ज करणे, त्याच्यानंतर वेबसाईट परत एकदा दाखवून देतो तुम्हाला. या ठिकाणी बघा, असं टाईप करायचे तुम्हाला गुगलवर जाऊन H T T P S दोन टिंब द्यायचे, दोन रेषा मारायच्या आहे, I O C L dot com टाकायचं आहे, परत एक आडवी रेष मारायची आहे, म्हणजेच त्याला स्लॅश म्हणतात, pages slash solar को केअर भेटला याला भेट द्या. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.